आपल्याला लक्षात असेल, समाधान दादांच्या प्रचाराकरता मी आलो होतो आणि त्यावेळी सांगितलं होतं, मला 106वा आमदार द्या, सरकारचा करेक्ट कार्यक्रम करतो. केला ना? तुम्ही मला आमदार दिला आणि मी सरकारचा करेक्ट कार्यक्रम करून आपलं सरकार, महायुतीचं सरकार शिंदे साहेबांच्या नेतृत्वात या Maharashtra मध्ये आणलं. मी तुम्हाला दुसरा शब्द दिला होता, समाधान दादांना निवडून द्या. तुम्हाला आश्वासनं अनेक मिळाले असतील, पण मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या अंतर्गत 24 गावांना पाणी आणून दाखवीन हे आश्वासन तुम्हाला दिलं होतं. एक लक्षात ठेवा, देवा भाऊ जो बोलता है वो करता है और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है. त्यामुळे तुम्ही एक मत जे या ठिकाणी दिलं, समाधानला मत दिलं, समाधानने तुमचं समाधान करून दाखवलं आणि आज हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. खरं म्हणजे पूर्वीच्या काळात लोक याला अशक्य म्हणायचे. आपल्याला कल्पना आहे, युतीच्या सरकारमध्ये या अनेक योजना आपण सुरू केल्या, पण मध्यंतरी 15 वर्ष या योजना बंद होत्या आणि लोक म्हणायचे पाणी पोचूच शकत नाही. मी मुख्यमंत्री झालो त्यावेळी केंद्र सरकारची मदत घेतली, मोदी सरकारची मदत घेतली आणि ठरवलं पश्चिम Maharashtra मध्ये सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातला दुष्काळ हा मी भूतकाळ करून दाखवेन, हा दुष्काळ संपवून दाखवेल. आणि आज सांगताना आनंद वाटतो, सातारा जिल्हा रणजित सिंग नाईक निंबाळकर बसलेले आहेत. रणजित दादा, सातारा जिल्ह्यामधला दुष्काळ आपण संपवून दाखवला. आज सातारा जिल्ह्यामध्ये ज्या तालुक्यांना दुष्काळी तालुका म्हणायचे ते आता दुष्काळी राहिले नाहीत. ही अवस्था साताऱ्यात करून दाखवली, तीच सांगलीमध्ये करून दाखवली. टेंभूचं काम हे आपण, म्हैसाचं काम हे आपण त्या ठिकाणी पूर्ण करण्यात आणलं. आणि मागच्या काळामध्ये सांगोला उपसा सिंचन योजना आपण केली. 50,000 एकर सांगोल्यातली जमीन ज्या ठिकाणी पाणीच कोणी पाहिलं नव्हतं ती ओलिताखाली आणण्याचा विक्रम हा आपण करून दाखवला. आणि आज मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या कामाची सुरुवात आपण करतोय.